इथून पुढे गेलं का भाऊ, इथून एक वावर आहे.
हा. वावर.
हा, वावर आहे, ते एक घेऊ आणि अजून एक गाळा पण एक.
हा हा लावून डोकं लावून आपण गाळ्याला.
तो पण दाखव. थोडासा पुढं. हा, एक वावर आहे.
हा, कुठपर्यंत आहे?
ते थेट त्या तिकडे लिंबापर्यंत आहे.
खालपर्यंत.
खालपर्यंत आहे. एक विक्रीला आहे.
हा.
आणि अजून एक गाळा पण आहे, ते पण घेऊ आपण.
हे हे किती म्हणतोय, काय म्हणतोय बजेट?
हा, बोलून आपण त्याच्या संग हा, बोलून घेऊ.
बोलून घ्यायचं.
म्हणजे मग काय होईल, आपले सगळे पैसे एकदम सगळे पद्धतशीर मार्गी लागतात.
हा. बरं, ते गाळा कुठे दाखव मला.
चला ना, गाळा दाखवतो तुम्हाला.
चल. कोणता आहे गाळा?
हा जो गाळा आहे ना, हा सगळा आहे ना एकदम, ह्या तुला एकदम याच्यात करून जातो सुद्धा.
हा. यो गाळा.
हा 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 हा.
भारी आहे, भारी.
चल ना पाचशे.
लावूया, डोकं लावू आपण.
हा विनय.
ए, काय म्हणतो?
चाललंय भाई?
हा, जिगरी आहे. काय चाललंय भावा?
काय करतोय?
काहीच नाही भावा, हे आलतो लहान भावाने जरा गाळा दाखवायचं चाललं होतं.
अरे काय प्रॉपर्टी बिपर्टी घेतो तू?
हा, घ्यावं लागत.
आपण एन्जॉय करायला जाऊ थोडा.
एन्जॉय.
हा.
बर, तुझा तुझा घरी या.
अरे तू ऐक, तू त्याच्या कुठं नादी लागला?
अरे चल तू.
बघ, मी तुला दाखवतो.
आलो, दोस्त भेटला लय दिवसांनी. मी आलो त्या संग जाऊन, तू जातोवर घरी, आलो मी.
बर बर, लवकर ये.
आलो मी दोस्त संग जाऊन. अरे काय भावा, लय दिवसांनी भेटला.
हा, मग तुला दिवसांनी भेटला भावा.
काय एन्जॉय?
काय आहे ना.
काय?
हे बघ.
अरे भावा, हे घेत नाही मी.
अरे घेऊन बघ तू.
अरे भावा.
घेऊन बघ तू.
जन्नत ही जन्नत.
जन्नत आहे, जन्नत.
हे तू काय करतोय? मी तुला पहिल्यापासून सांगतोय, हे तू ह्याच्या नादी लागू नको.
अरे त्याचं काय?
ऐक, तू हे त्याचं त्याला देऊन
अरे भावा, जन्नत आहे, जन्नत.
जन्नत.
टाक. तू त्याच्या नादी लागू नको.
अरे.
अरे भावा, जन्नत आहे त्याची.
जन्नत आहे, तुला नाही कळायचं.
त्याच्या नादी लागू नको.
अरे.
तुला नाही कळायचं.
त्यांनी कितीतरी मित्र बर्बाद केले, मी नाही घेत.
दरे घे ना.
तुला नाही कळायचं.
जन्नत आहे, घे,
त्याच्या नादी लागू नको.
तू जा घरी.
घे.
तू जा घरी, आम्ही तुझा आम्ही
तू त्याचं ऐक, तू त्याच्या नादी लागू
जन्नत घे तू.
एन्जॉय करतो, तुझा घरी.
तू त्या प्रॉपर्टीवर काय नादी लागला म्हणलं? अरे तुझ्या पैशावर त्याचा डोळा आहे.
हा, खरं?
हा.
अरे भावा, आता डोळे उघडले मग.
मग.
डोळे उघडले भावा, तो जिगरी आहे, जिगरी जिगरी आहे आपला तो भावा.
अरे विनायक, तू हे काय करतोय? तू दारू पेत बसलाय.
तू जा भाऊ, तू जा.
त्याच्या नादी लागू नको तू.
तू नको थांबू, तू जा.
अरे त्यांनी लई वाटी लावली.
तू जा.
तू ऐक, तू त्याच्या नादी लागू नको.
माझा जिगरी येते.
अरे विनायक, तू चल इथून.
अरे.
तुझा घरी.
नादी लागू नको.
तू घरी जाते, जिगरी आहे माझा, तुझा.
अरे तू त्याच्या नादी लागू नको.
तुझा घरी जा.
विनायक ऐक.
घरी जा, घरी जा.
अरे विनायक ऐक, तू त्याच्या नादी लागू नको.
तू घरी जा. घरी जा, तू जा घरी. ले डोळा आहे ना?
हा.
हा, मा प्रॉपर्टी डोळा आहे का?
प्रॉपर्टीवर डोळा आहे.
काटा करू काटा.
हा.
आपल्या प्रॉपर्टी डोळा आहे.
हा.
भाऊ, आता डोळे उघडिले रे.
हा मग.
सक्का भाऊ, मा प्रॉपर्टी डोळा.
हा.
अरे बाप, मा दोस्तांनी डोळे उघडिले रे.
रुको जरा,
त्यांना वाईट केलं.
ए दादा, इकडं का करायला?
भावाचं ऐकलं.
इकडं असं का पडला?
अरे वा, लय अवघड झालं.
काय झालं?
माझ्या भावाचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं.
हा.
त्या मित्राचं ऐकून मथुरा पाण्यात गेली. सारं कंगाल केलं त्यांनी मला.
ऐकायचं ना मग त्याच.
अरे जवळ पैसे होते लव चुरला मला.
हा. हा.
आता पैसे गेले सारं. जवळ पैसे होतो लय मिठ्ठू मिठ्ठू बोलला माझ्या संग.
कुठे गेला मग ते मित्र आता?
ते गेला भो, माझे पैसे उडले, ते गेला निघून. मा भाव सांगत होता मला, या बेवड्याच्या नादी लागू नको, हे तुला लुटीन.
हा. हम्म.
मा भाव खरा ठरला.
हा.
या मित्राने मा काटा केला भो. भाव भाव असतो, मित्र गद्दार असतो.
हम्म.
मित्र भावाचं ऐकायचं कधी.